वसईच्या नवघर पूर्वेकडील औद्योगिक वसाहतीत एका गाळ्यात मोठा स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाळ्याचे मोठे नुकसान झाले आहे. वसई पूर्वेकडे औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीत मनीष इंडस्ट्री नंबर 1 मधील पहिल्या मजल्यावरील गाळा क्रमांक 114 मध्ये सकाळी 8:30च्या सुमारास अचानक एक मोठा धमाका झाला. प्रथमदर्शनी वातानुकूलित यंत्रणेत हा स्फोट झाला असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की गाळ्याच्या ग्रिल आणि सज्जे उडून शेजारील दुसऱ्या इमारतीवर जाऊन धडकले. शेजारील 113 नंबर तसेच इतर गाळ्यांचेही अतोनात नुकसान झाले आहे. याबाबतची खबर मिळताच पालिका अग्निशमन दल, रुग्णवाहिका, महावितरण तसेच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या घटनेत एक जण जखमी झाला असून 5 जणांना वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. घटनेची माहिती कळताच शिवसेना शाखा प्रमुख गणेश पाटकर यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. सदर इंडस्ट्री इस्टेट इमारत ही धोकादायक बनली आहे. सज्जे, स्लॅब आणि भिंती देखील हलल्या आहेत, ज्या कोसळण्याची पूर्णपणे शक्यता आहे. याबाबत महिला जिल्हा संघटक किरण चेंदवनकर यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली.